नमस्कार माझ्या सर्व मित्रांनो, आमचा गीता ग्रंथ सांगतो. काय सांगतो? पार्था, कर्माने होतो माणूस मोठा. याचा अर्थ काय? कष्ट करून जी संपत्ती मिळते त्यानेच फक्त माणूस मोठा होतो, म्हणजे कोणाच्या दुसऱ्याच्या नजरेतनं. चोऱ्या चपाट्या किंवा आणखी काही गैरमार्ग किंवा कोणाच्या कृपेमुळे माणूस मोठा झाला तर त्याच्याकडं एवढ्या चांगल्या नजरेने लोक पाहत नाही. म्हणून माझं म्हणणं असं की आमच्या खेड्यापाड्यावर एक रोग फार मोठा आहे. एक साधं उदाहरण घ्या. रेल्वेमध्ये बसलं की माणूस कसा हातपाय पसरतो हळूहळू, हे सगळ्यांना माहिती आहे. शेजाऱ्या पाजाऱ्याचा अनुभव सगळ्यांना आहे. एवढंच कशाला, शेती ज्यांची धुळ्याला धुळा लागू नये तिथेही असे अनेक अनुभव आहे. धुरा कोरणे, धुरा कोरणे, अहो दाट करून काय कुठं पोट भरत असतं का? पण आम्हाला आमचा विस्तारवाद बिगर मेहनतचं फुकटचं पाहायला पाहिजे, फुकटचं खायला पाहिजे. अहो फुकट खाणाऱ्याची इज्जत समाज करत नाही, कष्ट करून कमावण्याची इज्जत समाज करतो. म्हणून माझी खेड्यापाड्यातील सर्व शेतकरी बंधूंना विनंती की जर कोणी कोणाच्या धुल्याशी छेडछाड करत असेल ताबडतोब बंद करावं. अशानं उन्नती होत नसते, अधोगतीचा जन्म होतो. आणि जो पैसा बिगर मेहनतीचा घरात येतो त्याला तो वाईट मार्गानंच जातो आणि घरामध्ये अनेक वाईट गोष्टी शिरतात, हे लक्षात घ्या. म्हणून आमचा गीता ग्रंथ फार मोठा आहे. तो फक्त कर्माला महत्त्व देतो, कर्माला महत्त्व देतो. जे काही कमवायचं स्वकष्टानं कमवा, आयत्या पिठावर गोट्या नको, आयतं धन कोणाचं चोरायचं नाही, अवैध मार्गानं पैसा मिळवायचा नाही. म्हणजे अनेक लोक श्रीमंत झाले, अहो त्यांच्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन काय आहे? आमदार म्हणतात, हे जाऊ द्या हो, तो आज असं करतो, तसं तसं करतो. असं व्हायचं असेल तर गीता ग्रंथ अंगीकारा, रोज एखादा अध्याय तरी वाचा, त्याचं ध्यान करा, मनन करा. तो त्यागवाद शिकवतो. पण आम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेतो, पण पूर्ण भोगवादी बनतो, भोगवादी बनतो. भोग भोग आणि भोग म्हटलं की त्याच्या पाठोपाठ स्वार्थ आला आणि स्वार्थाच्या बाजारात कितीक पामरे रडतात. मोद त्यांना कसा मिळतो? स्वार्था सोडून जो जातो, जो स्वार्था सोडून जातो त्याच्यासाठी आनंदी आनंद घडे. नभात वळला, दिशात वळला, मोद विहरतो चोहीकडे. पण या मानसिक स्थितीसाठी तुम्हाला स्वार्थ सोडावा लागेल, म्हणजेच गीता तत्व अंगीकारावं लागेल. धन्य तो श्रीकृष्ण महात्मा ज्यांनी रणांगणावर ही सगळं तत्व अर्जुनाला सांगितले. Myself Ramdas Khandagde. Thank you.